देशभरात दसऱ्याच्या दिवशी रावण दहन होतं, पण रावणवधाची अनोखी परंपरा केवळ दोनच दिवशी पाहायला मिळते. पहिलं अयोध्या आणि दुसरं आपलं रामटेक. नागपूर जिल्ह्याचं ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेल्या रामटेकमध्ये दसऱ्याच्या पावन पर्वावर रामटेक ग्रामपंचायत मानापूर जवळील दिगीच्या मैदानावर रावणवध महोत्सव पारंपरिक जल्लोषात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे देशभरात दसऱ्याच्या दिवशी रावण दहनाची प्रथा आहे, पण रावण वधाची परंपरा फक्त दोनच ठिकाणी जपली जाते. पहिलं स्थान अयोध्या तर दुसरं रामटेक. यामुळे रामटेकचं हे वैशिष्ट्य आजही हजारो भाविकांना आकर्षित करतं. या परंपरेनुसार रामटेकच्या प्रसिद्ध गड मंदिरातील पुजारी आणि ठाणेदार परिवार प्रधान पूजा, आवरण पूजेनंतर राम मंदिर आणि लक्ष्मण मंदिरामधून राम लक्ष्मणाची निशाण घेऊन मानापूर दिघीच्या मैदानावर पोहोचतात. यानंतर मातीपासून बनवलेल्या रावणाच्या पारंपरिक पद्धतीने वध केला जातो. सोहळ्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे विविध मंडळांचे दांडपट्टा आखाडे. हे आखाडे आपल्या युद्धकला दाखवत मैदानात दाखल होतात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवितात. या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाला रामटेकचे उपविभागीय अधिकारी प्रयेश महाजन, तहसीलदार रमेश कोडपे, उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते, रामटेकचे ठाणेदार अरविंद कतलाम, माजी आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी यांच्यासह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. शांततेत आणि सुरक्षिततेत हा सोहळा पार पाडण्यासाठी रामटेक पोलिसांनी मोठी भूमिका बजावली. हजारोंच्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती ठेवून रामटेकच्या या ऐतिहासिक परंपरेचे ते साक्षीदार झाले. रावण दहनाची परंपरा देशभरात दिसते, पण रावण वधाची दुर्मिळ परंपरा रामटेकने आजही जपली आहे. अयोध्यानंतर देशात दुसरं असं स्थान असलेल्या रामटेकच्या या धार्मिक सांस्कृतिक परंपरेने पुन्हा एकदा इतिहास जिवंत केला आहे.